नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण एक स्ट्रीट फूड चाट रेसिपी बघणार आहोत. अत्यंत फेमस अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे आलू टिक्की छोले चाट. इथे मी आलू टिक्की आणि छोले यांची जी रेसिपी झाली दाखवली, ही अप्रतिम रेसिपी आहे. अतिशय भन्नाट लागतो हा चाट. खरंच हा चाट तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपा आहे, फार कठीण नाहीये. तर ह्याच चाटची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत अत्यंत स्ट्रीट फूड फेमस रेसिपी, ती आहे आलू टिक्की छोले चाट. तुम्ही नक्कीच खाल्लं असेल हा चाट, खूप मस्त लागतो, एकदम टेस्टी लागतो. दिल्लीमध्ये तर स्ट्रीट फूडवरती हा अत्यंत फेमस आहे आणि आज आपण अगदी हाच आलू टिक्की छोले चाट बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम छोले घेतलेले आहेत आणि शिजवताना याच्यामध्ये यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून हे छोले चांगले चार ते पाच शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण प्रथम आलू टिक्कीसाठी लागणारे छोले बनवून घेऊया. हे जे छोले असतात, आपण जे छोले भटुरे खातो तसे छोले नसतात, थोडेसे वेगळे असतात. तर आता आपण हे छोले प्रथम बनवून घेऊया. तर आपण छोले बनवायला प्रथम सुरुवात करूया. आपलं पॅन इथे चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून साजूक तूप. तुम्ही इथे तूप नको असेल तर तेलाचा वापर पण करू शकता, पण जनरली यासाठी तूप वापरलं जातं. आपलं तूप इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून जिरं, एक बारीक हिरव्या मिरचीचे तुकडे, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आपल्याला हे छान असं जरा आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायचे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून जिरा पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून हिंग. आता आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. हे जे छोले असतात यामध्ये कांदा किंवा टोमॅटो अजिबात घालत नाहीत, कारण हे त्यांना कारण हे स्ट्रीट फूड रेसिपी आहे. ते लोक काय करतात, हे छोले बनवून ठेवतात आणि दिवसभर ते सर्व करत असतात आणि ते टिकण्यासाठी म्हणून ते ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालत नाहीत. तर आता आपला इथे मसाला छान असा परतवून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये शिजवलेले छोले आहेत ते घालायचे आहेत.
यातले मी साधारणतः वन फोर्थ कप हे छोले थोडेसे काढून घेतलेत. हे आपल्याला थोडेसे ठेचून असे आपल्याला यामध्ये घालायचे, म्हणजे आपले हे जे छोले आहेत ते छान मिळून येतील. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे एक टेबलस्पून छोले मसाला. जर तुम्हाला छोले मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा छोले भटुरे तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी छोले भटुरेची सुद्धा रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेन. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या छोल्यांमध्ये मिरची आणि लाल तिखट या दोन्हीचा वापर केला जातो, त्याने चव खूप छान येते. तर आता आपल्याला आपण हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हे जे छोले आपण वगळून ठेवले होते ते मी चांगले ठेचून घेतलेत, ते आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे, म्हणजे आपले छोले छान असे मिळून येतील. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे उकडलेला बटाटा सुद्धा मॅश करून यामध्ये टाकू शकता. आता आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना फक्त लक्षात ठेवा, छोले शिजवताना मी इथे मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना चव घेऊन मगच मीठ घाला. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपल्याला याला चांगली अशी उकळी काढायची. आपले छोले चांगले उकळलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपले इथे छोले हे टिक्कीसाठी रेडी झालेले आहेत. हे बघा, मस्त छोले झालेत, रंगही छान आलाय. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. हे जे छोले आहेत हे एवढेच साधारण पातळ ठेवणार आहोत. हे बघा, यापेक्षा पातळही नाही आणि घट्ट पण नाही, कारण आपल्याला हे टिक्कीवरती घालायचं आहे, त्यामुळे थोडंसं हे पातळ असणं महत्त्वाचं आहे. तर आता आपले इथे छोले तर तयार झालेले आहेत, पण यासाठी लागणारी आलू टिक्की आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर आता आपले छोले तर रेडी झाले, आता आपण आलू टिक्की बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी उकडलेले तीन मोठे बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चांगले किसून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट मॅश केलं तरी चालेल, पण किसून घेतल्यामुळे काय होतं, एक सलग असा बटाटा चांगला मॅश होतो. तर आता आपण हा उकडलेला बटाटा जो आहे हा व्यवस्थित असा किसून घेणार आहोत. हे बघा, आपला इथे बटाटा हा किसून झालेला आहे. किसून घेतल्यामुळे काय होतं, एक सलग आपला हा बटाटा असा मॅश होतो, नाही तर कुठेतरी हाताने मॅश केलं की अशा गुठळ्या राहू शकतात आणि आपली टिक्की मग नीट बनणार नाही. आपला बटाटा इथे मॅश करून झालेला आहे. हे बघा किती व्यवस्थित आपला मॅश झालेला आहे, कारण आपण इथे किसून घेतला होता त्यामुळे व्यवस्थित असा झालाय, अजिबात चिकट झालेला नाहीये. जेव्हा आपण इथे आलू टिक्की ही बनवतो तर थोडासा बटाटा आहे ना हा ओव्हरकुक होता कामा नये, नाही तर तो अगदी गिळगिळीत झाला ना तर मग आलू टिक्की अशी कुरकुरीत होत नाही.
अशी एकदम मऊ होतात. तर आता बटाटा जो आहे ना हा शक्यतो असा मोठा घ्या, म्हणजे तो असा व्यवस्थित शिजला जातो आणि अति शिजत नाही, अगदी भरपूर शिजत नाही बटाटा. नाही तर भरपूर बटाटा शिजला गेला तर टिक्कीसुद्धा अशी मऊसूत होते, अजिबात अशी खुटखुटीत होत नाही, अशी छान क्रिस्पीपणा त्याला येत नाही. तर आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून धने पावडर, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली जी टिक्की आहे ही छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला इथे घालायचं आहे वन फोर्थ कप कॉर्नफ्लॉवर. इथे तुम्ही आरारोटसुद्धा वापरू शकता किंवा ब्रेड क्रम्बसुद्धा वापरू शकता किंवा नुसता सुद्धा ब्रेड हा कुस्करून यामध्ये घालू शकता. तर आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे या टिक्कीमध्ये फार मसाले घालणार नाही आहोत, कारण आपण इथे छोले टिक्की चाट करतोय. जर तुम्हाला नुसता टिक्की चाट करायचा असेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण टिक्की बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी हाताला थोडं तेल लावून घेतलंय, म्हणजे हाताला चिकटणार नाही बटाटा. अशा प्रकारे इथे मी टिक्की बनवलेली आहे. तर आता आपण अशी बाकी दुसरी पण बनवून घेऊया. अशा थोड्या चपट्या बनवायच्या आहेत, जास्त नाही पण हलक्या चपट्या बनवायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आपली इथे दुसरी सुद्धा टिक्की तयार झालेली आहे. आता मी अशाच बाकीच्या सुद्धा करून घेते. आपल्या इथे आलू टिक्की या तयार झालेल्या आहेत. हे प्रमाण मी घेतलं, यामध्ये आपल्या आठ आलू टिक्की या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण या तळायला सुरुवात करायची. आता आपण या सर्व ज्या टिक्की आहेत या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, साधारणतः एक कपभर कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता आपण ही जी टिक्की आता आपण ही जी टिक्की आहे यामध्ये अशी घोळवून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, आपली टिक्की ही चांगली कुर कुरकुरीत होईल. तर अशा प्रकारे आता आपण या सर्व टिक्की ज्या आहेत या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेऊया. हे बघा, आपल्या आर सर्व आलू टिक्की या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून झालेल्या आहेत. आता आपण या तळायला सुरुवात करूया. आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला एक एक आलू टिक्की यामध्ये घालायचे. अगदी अलगदपणे घालायचे आपल्याला, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं. यावरती आपल्याला एक मिनिट झालं की असं तेल उडवायचं आहे. आलू टिक्की करताना शक्यतो असं पसरट भांडं घ्या, म्हणजे आलू टिक्की ही छान तळली जाईल. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. आपल्याला अलगदपणे हिला पलटवायचे.
छान आपल्याला अशी हलकी गोल्डन ब्राऊन करायची आहे. आपल्याला ही आलू टिक्की आहे ही मध्यम आचेवरती अशी तळायची. हे बघा रंगसुद्धा बदलला याचा. आता आपण ही पुन्हा एकदा पलटवून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरमुळे आपली आलू टिक्की छान अशी कुरकुरीत होते. आपली आलू टिक्कीचा रंगसुद्धा मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपली इथे आलू टिक्की ही तयार झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपण ही जी आलू टिक्की आहे ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा किती मस्त रंग आला याचा. हे बघा मस्त रंग आलाय आपल्या इथे आलू टिक्कीचा. बघताय तुम्ही, अगदी परफेक्ट गोल्डन कलर आलेला आहे. तर आता मी अशाच बाकीच्या आलू टिक्की या तळून घेते. तर आता आपल्या इथे आलू टिक्की या तळून तयार झालेत. आपण या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवलेल्या म्हणून अशा या पांढरटसर दिसत आहेत. त्यांनी काही फरक पडत नाही, चवीत अजिबात काही फरक पडत नाही. तर आता आपल्या टिक्कीसुद्धा रेडी आहेत आणि छोलेसुद्धा रेडी आहेत. आता आपण चाट बनवायला सुरुवात करूया. आता आपण आलू टिक्की छोले चाट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी या दोन टिक्क्या ठेवणार आहे. यानंतर आपल्याला यावरती मस्त छोले घालायचे आहेत गरमागरम. मस्त छोल्याचा घमघमाट सुटलाय. तुम्हाला छोले भटुरेची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की तुम्हाला दाखवेन. शिवाय छोले मसाला हवा असेल तर नक्की सांगा, मी त्याचीसुद्धा रेसिपी नक्की सांगेन. आपले यावरती छोले घालून झालेले आहेत. आता यावरती आपल्याला घालायचं आहे घट्ट दही. इथे मी दह्यामध्ये थोडीशी साखर घातली होती, हलकीशी, भरपूर गोड नाही करायचे, हलकंसं साखर घालायचे, त्याने त्याने दह्याला मस्त चव येते. आणि चाट म्हटलं की दही हे आलंच. यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं घालायचं आहे ते म्हणजे चाटसाठी लागणाऱ्या चटण्या. तर या बघा इथे मी तीन प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत. एक लाल लसणाची चटणी, एक हिरवी पुदिनाची चटणी आणि एक चिंचगुळाची चटणी. जर तुम्हाला चटण्यांची रेसिपी हवी असेल तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपला एक चटण्यांसाठी वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो मी आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आता आपण या चटण्या यावरती आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत. यावरती आता आपल्याला सर्वप्रथम घालायचे पुदिन्याची चटणी. चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला घालायचे लाल लसणाची चटणी. तर आपल्याला घालायचे चिंच गूळ खजुराची चटणी, थोडीशी जिरा पावडर, थोडा बारीक चिरलेला कांदा, थोडा बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं मीठ, सगळ्यात म्हणजे बारीक शेव. चाट म्हटलं की शेव तर आलीच. थोडासा वरनं लिंबाचा रससुद्धा पिळायचा आहे.
शिवाय आपण इथे बाजूला थोडे छोलेसुद्धा घालणार आहोत. कांदा सोबत लिंबाची फोड, थोडीशी कोथिंबीर. तर आता आपला इथे आलू टिक्की छोले चाट हा तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त दिसतोय, एकदम भारी दिसतोय आणि एकदम भारी लागतो हा चाट. जसा स्ट्रीटवरती बनवला जातो दिल्लीमध्ये तसाच मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे. अगदी परफेक्ट बनवून दाखवलेला आहे. खूप मस्त लागतो हा चाट, एकदम टेस्टी लागतो. तर हा चाट तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. हे बघा मस्त दिसतोय आपला चाट, हा एकदम भारी दिसतोय. तर हा आलू टिक्की छोले चाट तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.